आता कुस्ती बघा. कुस्तीला पंच म्हणून कोणाला घेताय का? सुनील कोटगोल चे चुलते श्रीशैल कोटगोल आपण आखाड्यात येताय का पंच म्हणून? श्रीशैल कोटगोल आखाड्यात एक जरा पंच म्हणून.
पंच फिरत राहा.
कुस्ती बघा सचिन मानेची. रोज या सचिन धुमाकूळ घातलाय. आज इथे उद्या तिथे. या घराण्याने कुस्तीची परंपरा जपली आहे. आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, वडील आणि स्वतः 4 ते 5 पिढ्याची या घराण्यात कुस्ती आहे. कशी खणखणीत कुस्ती आहे बघा. शाबास. एकेरी पटाला लागला शुभम, परत कब्जा. हो, शाबाश. शुद्ध बिजापोटी फळे रसाळ गोमटी. हापूस आंब्याला हापूस आंबेच येतात, लिंबुळा येत नसते.
ए का बस रे.
आपले पोरग कुठे बसते, कुठे उठते, तोंडात काय, दाढत काय, गल्लीत फिरते का, चौकात फिरते का, बघत चला. तया संगती सज्जनाची असावी. आपल्या पोराला चांगली संगत लावा, चांगले संस्कार करा. ही पोरं काय आकाशातून पडलेली नसतात, म्हणून आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार केले पाहिजे. पाण्याचा थेंब जर तापलेल्या तव्यावर पडला तर तो जळून खाक होतो, त्याचं अस्तित्व संपतं. तो जर पाण्याचा थेंब शिंपल्यात पडला तर त्याचं मोती होतं. म्हणून आपली पोरं कुठं बसतात, कुठे उठतात हे बघत चला.
मग मामा आले.
अतिशय चांगली कुस्ती आहे. चांगल्या संगत चांगली कुस्ती लावली आहे. बरेच दिवस झाले होतं शुभम आणि सचिनची कुस्ती लावायची. आज हा योग आला या निगडी गावाला आणि अतिशय काटा कुस्ती आहे.
पैलवान फिरत राहा. पैलवान बरं फिरत राहा.
संदीप काशी आणि हनुमंत मेजर हिने कुस्ती लावायचं काम केलं. एक काटा खट्ट कुस्ती.
गंभीर आहे.
अवघाची झाला आम्हा एक पांडुरंग, रंगी रंगेला श्रीरंग. आता नाही जग माझे तुझे, सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर. खरोखरच मध्ये घ्या, मध्ये घ्या. हा, येऊन रोप लावले तारे त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगऱ्या फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिती अति मारो करीशी आला. असे ही पोरं फुलाय लागले, उमलाय लागले. आताची हिंद केसरी, भावी पिढीची महाराष्ट्र केसरी अशी पोरं लढतात. हे शिवरायांचे बचडे लढायला लागले, छावे लढायला लागले. कोळी गंगा पुत्र होते सात्विक, तयाचा हरिक वाटे ठेवा. अहो देवाला सुद्धा आनंद होतो. संपलेल्या कुस्तीमध्ये सम्राट पाटील विजयी झाला. शाबाश, अतिशय चांगली.